गेले काही महिन्यात महाराष्ट्रात जे प्रत्येक समाज, प्रत्येक घटक जो काय आपली ताकद दाखवण्याचा प्रकार चालू आहे, त्यातलाच हा एक प्रकार आहे की आपली कुठेतरी ताकद दाखवण्यासाठी, कारण न्यायालयाने दिलेला निर्णय आहे, त्याच्यावर विचारपूर्वक अभ्यास करून दिलेला निर्णय आहे. त्यामुळे प्रत्येक महाराष्ट्रात इथे राहणाऱ्या प्रत्येक समाज घटकाला तो बांधील असेल. जर महाराष्ट्रातल्या न्यायालयांचा अपमान होत असेल तर नक्कीच कुठेतरी तो महाराष्ट्राचा अपमान आहे. आणि शस्त्र काढण्याची जी भाषा केली जाते, नक्कीच शस्त्र काढून ते उगारली कोणावर जाणार आहेत. आत्ताच आमच्या ताईंनी सांगितलं, आमचा पण वारसा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, आम्ही तलवारी घेऊन फिरणारी लोक होतो. त्यामुळे जर अशी कोण भाषा करत असेल की शस्त्राची, तर ती शस्त्र कोणावर उगारणार आहे तेही स्पष्ट करा. आम्ही इथला मराठी माणूस म्हणून दाखवतो की शस्त्राची भाषेला शस्त्रान उत्तर देण्याची ताकद इथल्या मराठी माणसात आहे. परंतु समाजामध्ये कुठेही वाद नकोत. कुठचाही हा वाद धार्मिक किंवा हा समाजामधला वाद नाही, हा न्यायालयीन प्रक्रियेत दिलेला निर्णयाच्या बद्दलचा वाद आहे, हा समाजाच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळे ह्याला कुठचाही धार्मिक रंग न देता, जातीय रंग न देता प्रत्येक घटकाने इथल्या समाजात जी काय आपली एकात्मता आहे ती टिकून राहावं, परंतु मराठी माणसाला आव्हान देणारं कोणतंही वक्तव्य करू नये एवढं मात्र निश्चितपणानं आज आम्ही सांगतो. हो हो हो, नक्की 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 उभा राहणार मराठी माणसाला. म्हणजे आता हे चाललंय ना, त्या दिवशी आंदोलन झालं, त्या दिवशी आंदोलन झालं, किती जणांवर गुन्हे नोंद झाले? त्या दिवशी आंदोलनात किती जणांवर गुन्हे नोंद झाले? सरकारने गृहनिर्माण विभागान ते दाखवावं किती जणांवर गुन्हे नोंद झाले. आमच्यावर लगेच कारवाई केल्या जातात.
आम्ही कोणाच्या विरुद्ध नाही.